आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी माढा तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांचे आरक्षण जाहीर झाले आहे. माढ्याचे सात गटाचे जिल्हा परिषद आरक्षण कसं आहे ते पाहूयात. उपळाई बुद्रुक, टेंभुर्णी हे दोन गट ओबीसी महिलासाठी राखीव झाले आहेत, तर मानेगाव, कुर्डू हे दोन गट सर्वसाधारण म्हणजे ओपन आहेत. याशिवाय सोडतीमध्ये मोडनिंब, बेंबळे, भोसरे हे तीन गट महिलांसाठी राखीव निघाले आहेत. आता पंचायत समितीच्या चौदा गणांचे आरक्षण पाहूयात. अनुसूचित जातीसाठी टेंभुर्णी एस सी महिला, भोसरे एस सी हे राखीव झाले आहेत. ओबीसीसाठी लवूळ ओबीसी महिला, दारफळ ओबीसी महिला, उपळाई बुद्रुक ओबीसी असणार आहेत. सर्वसाधारण महिलांसाठी निघालेल्या सोडतमध्ये कुर्डू, मोडनिंब, रांजणी, रोपळे या गणांचा समावेश आहे. सर्वसाधारण ओपनमध्ये भुताष्टे, मानेगाव, बेंबळे, पिंपळनेर, अकोले खुर्द या गणांचा समावेश आहे.